नमस्कार, Mashal news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, पाचबत्ती परिसरामध्ये आज खड्ड्यांच्या समस्येबाबत नागरिक जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले आपण पाहत आहोत. आपल्या लक्षात येईल, पाचबत्ती हा परिसर आहे. या पाचबत्ती परिसरावर पालघरमधील खड्ड्यांची समस्या घेऊन हे नागरिक आज रस्त्यावर उतरलेले आहेत. पालघरमधील खड्ड्यांची समस्या ही फार फार बिकट आहे, आपल्या लक्षात येईल. बघू शकत असाल आपण.
चुकीच्या गोष्टी सहन केल्या नाही.
आपण पाहू शकत असाल, काही तरुण जे आहेत काही संदेश लिहिलेले जे
या भारत
पालघरचे रस्ते म्हणजेच खड्डा दर्शन यात्रा, कर भरतोय आम्ही, खड्डे का भरत नाही तुम्ही, रस्त्यांच्या खड्ड्यात आमचे कर बुडाले, अशा आशयाचे पोस्टर घेऊन हे तरुण आपल्याला पाहायला मिळत असतील. बघू शकत असाल आपण, मशालच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पालघरमधील रस्त्यांची समस्या ही अतिशय बिकट आहे. आपण पाहिलंच असेल, कुठल्याही रस्त्यावरून आपण प्रवास करत असाल, पाचबत्ती असेल, छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल किंवा आंबेडकर चौक असेल, या सर्वच रस्त्यांवर आपल्याला खड्डे पाहायला मिळतात.
कारण मी पालघरचा
आणि या खड्ड्याची समस्या अगदी जीवावर बेतण्यासारखी असल्यामुळं आज पालघरमधील तरुण जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले आपण पाहू शकत असाल.
सर्वांचे आभार.
पाचबत्ती परिसरामध्ये हे जे एक सार्वजनिक असं आंदोलन जे आहे ते कुठल्याही पक्षाचं आंदोलन नसून हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे.
आपण आज या मोठ्या ते आपण
या तरुणांच्या या एल्गारनंतर पालघर नगर परिषद किंवा PWD रस्त्यांचे बांधकाम घेणारे कॉन्ट्रॅक्टर या रस्त्यांची काळजी घेणार आहेत की नाहीत, हा प्रश्न मात्र निरुत्तरच आहे. अशाच काही ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Mashal news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.
पालघरचे रस्ते चांगले करा आणि जे कॉन्ट्रॅक्टर बरोबर काम नाही करेल त्याच्यावर FIR दाखल करा.